Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
नाही, सामूहिक समूह शक्तीचा हा विजय आहे, हा महायुतीचा विजय आहे. आणि मागच्या 50 वर्षापासून, 1952पासून जी अखंड परंपरा या ठिकाणी आली ठेवली की जे मायबाप जनता जनार्दनाने ठेवली, त्या ठिकाणी मनोहर नाईक साहेबांचा आशीर्वाद या ठिकाणी कामास आलं. इंद्रनील भाऊ यांच्या माध्यमातून जे कोट्यावधीची विकास कामे झाली, जे विरोधकांना दिसत नव्हती खोब्यामुळं, त्या विकास कामांचा विजय आहे. याशिवाय महिलांचं एक हक्काचं नेतृत्व म्हणून मोहिनीताई नाईक यांनी या नाईक परिवाराला जी व्यापकता दिली आणि जात धर्माच्या पल्ल्याड जाऊन, जात धर्माच्या पल्ल्याड जाऊन मतदारसंघातील प्रत्येक दीन दुबळ्या गरीब ग्रामीण गरजू महिलेचा आधार म्हणून त्या पुढे आल्यात. त्या महिलांचा हा विजय आहे, आपल्या तुम्हा आमच्या सर्वांच्या एकजुटीचा हा विजय आहे.
धन्यवाद. आशिष दादा, तुम्ही तर रात्रीच बॅनर लावलेले आहेत, तुम्ही काय बोलताल?
काही सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, आम्ही रात्री यासाठी बॅनर लावले की आम्हाला जिंकण्याचा कॉन्फिडन्स 100% होता, कारण की भाऊनी केलेले कामं आणि हे विकास आणि लाडकी बहीण योजना, आम्ही ग्राउंड लेवलला फिरत असतो, त्यामुळे मला सर्वच माहीत होतं की आमचा विजय निश्चित होता. परंतु हा विजय जे दिला, खरोखर मायबाप जनतेने एवढा विजय आम्ही पण ॲक्सेप्ट केला नव्हता. 80,000च्या वर जाईल एवढा विजय आम्ही अपेक्षित नव्हता. खरोखर भाऊला चाहणारे लोक व ताईची मेहनत यामधून झळाळून दिसते. धन्यवाद ताई.
म्हणजे लाडकी बहिणीचं कुठं ना कुठं कॉन्ट्रीब्युशन आहे तुम्ही समजता?
100% आहे, 100% लाडकी बहिणीचं कॉन्ट्रीब्युशन आहे. आणि आमदार साहेबांनी जे विकास कामं आजपर्यंतच्या इतिहासामध्ये केली त्याचं सुद्धा यामध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे. आणि ताईंनी जे महिला मंडळींना जवळ केलं, ताईचं जे लोकप्रियता आहे त्याचं सुद्धा यामध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे.
मैं इतना ही बोलूँगा सिर्फ, हमारे क्षेत्र में, पुसद विधानसभा क्षेत्र में मनोज भाऊ हमारे लिए भगवान है और हम हमारे भगवान के लिए जी जान से मेहनत करें और हमारे इंद्रनील भाऊ जीत जाए, ये हम सब खुश हैं.
नरेंद्र
नाही नाही, निश्चितच इथं पुसद मतदारसंघाची मोठी परंपरा राहिलेली आहे. ज्येष्ठ कार्यकर्ते या ठिकाणी सद्भारावजी मोठेसारखे काकाची लोक सगळे
बोलतील. त्यांनी पण यात खूप मोलाचा हातभार लावलेला आहे विजयश्रीमध्ये.
मी प्राध्यापक संजय चव्हाण, बऱ्याच वर्षापासून निवडणुकीमध्ये सहभागी होत असतो नाईक परिवाराकडून. नाईक परिवार हे 24 तास जनसेवा हीच ईश्वर सेवा मानत असते. त्यांच्या घराचे दरवाजे 12ही महिने 32 घडी 24 तास सगळ्यांसाठी खुले असतात. म्हणूनच जनतेने एवढा मोठा प्रतिसाद त्यांना दिलेला आहे. ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होती आणि प्रचंड मताधिक्य इंद्र नाईकांना मिळालेलं आहे. त्याचं कारण असं आहे की हे घराणं जनसेवा हीच ईश्वर सेवा मानते आणि इंद्र नाईकांचा प्रेमळ स्वभाव, त्यांचा मनमिळाऊ स्वभाव आणि काम करण्याची जिद्द, त्याच्यामुळे एवढी मोठी आघाडी त्यांना मिळालेली आहे मतांची. मनोहर भाऊंचा आशीर्वाद, मोहिनीताईंची साथ आणि जनतेने दिलेला प्रतिसाद हे मताच्या रूपाने, प्रचंड मताच्या रूपाने ते उमटलेलं आहे आणि म्हणून त्यांना एवढा प्रचंड मत मिळालेलं आहे.
आपण जी फेसबुकवर नाही का प्रतिक्रिया दिली होती, त्यामध्ये त्याचा रिस्पॉन्स आपल्याला कितपत भेटलेला आहे?
काही दिवसापूर्वी या ठिकाणी नाईक घराण्याची मस्ती उतरावी अशी या निवडणुकीमध्ये विरोधकांनी प्रचाराची यंत्रणा राबवली होती. त्यावेळेस मी नाईक घराण्याची मस्ती नव्हे तर जे लोक आता सत्ता नसताना मस्ताडलेले आहेत त्यांची मस्ती उतरावी अशी मी प्रतिक्रिया टाकली होती. त्याचा प्रचंड प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.